नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला निक्की हॉटेलच्या पाठीमागे पाखरसांगवीमध्ये चा मेन रोडपासून एक किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे चाळीस बाय चाळीस सोळाशे स्क्वेअर फूटचा गुंठेवारी आणि कंप्लीट झालेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला संपर्क करा. रेट फक्त अठराशे रुपये स्क्वेअर फूट दराने आहे आणि विशेष म्हणजे दोन रोड आहेत. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. समोरील बाजूला बघू शकते आणि निक्की हॉटेलच्या बॅक साईडचा चौक आहे, जो की सरस्वती संगीत महाविद्यालय त्या लोकेशनचा हा चौक आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्ट प्रॉपर्टी लोकेशनपर्यंत पोहोचता येईल. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय हा जो रोड आहे हा सरस्वती संगीत महाविद्यालयाच्या जवळ जाणारा रोड आहे. समोरील बाजूला बघू शकता सरस्वती संगीत महाविद्यालयाकडे जाणारा हा रोड आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला हे प्रॉपर्टी पाहायची असेल किंवा प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल तर त्यांनी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. दोनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस असते, दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहे. समोरील बाजूला बघू शकते या ठिकाणी राजे शिवाजीनगरमध्ये पाण्याचं पाईपलाईनचं काम चालू आहे. इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. या ठिकाणी उत्तरमुखी हनुमान मंदिर आहे. समोरच्या बाजूला खासदार साहेबाच्या, माजी खासदार साहेब आहेत, त्यांच्या घराकडे जाण्याचा रोड आहे. बाजूने पाईपलाईन जात असल्यामुळे पाईपलाईनचं काम चालू आहे. अठराशे रुपये स्क्वेअर फूट दराने तुम्हाला सोळाशे स्क्वेअर फूटचा प्लॉट मिळणार आहे. दोघांमध्ये पण आठशे आठशे स्क्वेअर फूट तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. या ठिकाणी बघू शकता हे राजे शिवाजीनगरचा परिसर आहे. समोरच्या बाजूला बघू शकता असा एरिया जो आहे तो एरिया थोडासा मिक्स आहे. या बाजूला तुम्ही बघताय मेन रोडपासून आल्यानंतर डाव्या साईडला आता आपल्याला या घरापासून डाव्या बाजूला आपल्याला जायचं आहे. पूर्व आणि दक्षिण असे दोन रोड आहेत. पूर्वेला रोड आहे, दक्षिणेला रोड आहे. ज्यांना कोणाला रो हाऊसेस वगैरे करायचे असतील, दोन रो हाऊस करून देखील तुम्ही त्या ठिकाणी विक्री करू शकते. कारण आजूबाजूचं लोकेशन जे आहे ते आजूबाजूचं लोकेशन पूर्ण भरलेलं आहे. भरलेला ए संपूर्ण भरलेला एरिया आहे मित्रांनो. आठशे आठशे स्क्वेअर फूट तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, कारण असे प्लॉट सहसा शिल्लक राहत नाहीत. धन्यवाद.